आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
भक्त आणि ज्ञानी यात हेच अंतर असतं. भक्त अशिक्षित असो, मूर्ख असो, परंतु हृदयाचा खरा आणि मनाचा सरळ असतो. परंतु ज्ञानी तुझ्यासारखा दुष्ट पण असू शकतो. ज्याच्या हृदयात अधर्म आणि कपट असते त्याची अवस्था तुझ्यासारखी होते. ज्याला सुवर्णलंकेच्या राजसिंहासनावर बसूनही जीवनाच्या अपूर्णतेचा काटा बोचतो आहे. यावेळी तुझ्या हृदयात केवळ अशांती, चिंता आणि एक तडफड राहिली आहे, आणखीन काही नाही. तुझ्यासारख्या प्रत्येक दुराचार्याला एका वेळेस या गोष्टीचा असा आभास होतो की त्याची अंतिम वेळ आली आहे आणि तेव्हा तो एका घायल सापाप्रमाणे सुरक्षेसाठी बीळ शोधत हिंडतो, परंतु त्याला कुठेही सुरक्षा नाही मिळत. तीच अवस्था यावेळी तुझी आहे. तुझी अंतिम वेळ आली आहे.
सौमित्र लक्ष्मण, तुझ्या दुष्कर पराक्रमानं दुर्दम्य योद्धा इंद्रजीतचा अंत करून तू या युद्धाला निर्णायक स्थितीत आणून ठेवला आहेस. तीन दिवस तीन रात्रीच्या या भीषण युद्धात रावण कुमार मेघनाथचा पराभव केल्यानं जणू तू रावणाला पराभूत केला आहेस. जणू आज मी शत्रुहीन झालो आहे.
प्रभू, सेनेच्या वेगवेगळ्या तुकड्या आपापल्या निश्चित स्थानावर नियुक्त आहेत. आपले युद्धपती आणि सेनापती आपल्या आपल्या सांगितलेल्या ठराविक मोर्चावर आपल्या आज्ञेच्या प्रतीक्षेत आहेत. आपला इशारा मिळते क्षणी आक्रमण सुरू होईल. आता आपण निश्चित करा, पहिला हल्ला कोणत्या बाजूने होईल?
महाराज सुग्रीव, आमच्या मनात एक विचार आहे. आक्रमण करण्याआधी रावणाला एक शेवटची संधी दिली जावी. ह्याच्या अगोदर आपले वीरयोद्धे या सुंदर नगरीचा विनाश करून टाकतील. जर रावण सीतेला सन्मानपूर्वक परत करून मला शरण येईल तर मी त्याला क्षमा करेन.
क्षमा करायची दादा त्या पाप्याला ज्याने जगदंबेप्रमाणे पवित्र सीता मातेला पळवलं, देवांना हानी पोचवली आणि आपल्या पित्या समान महात्मा जटायूंचा निर्दयतेने वध केला.
लक्ष्मण,
नाही दादा, ज्याने माझ्या देवतुल्य भावाच्या मनाला दुःख दिलं आहे त्याला मी क्षमा करण्यास संमती नाही देत.
लक्ष्मणा, शास्त्र सांगतं की सामर्थ्यवानाला क्षमेचा गुण सोडून नाही चालत. दयाच वीराची शोभा असते. देवगुरु बृहस्पतींनी राजनीतीचे शिक्षण देताना सांगितले आहे की स्वतःच्या क्रोधाला प्रदर्शित करताना, कोण्या एका व्यक्तीला पापाचा दंड देताना जर त्याची प्रजा आणि निर्दोष प्राण्यांचा सर्वनाश होण्याची संभावना असेल तर वीरपुरुषाने स्वतःच्या क्रोधाला शांत करून क्षमेच्या गुणाला स्वीकारावे आणि शत्रूला आपल्या पापाचे प्रायश्चित्त करण्यास अवधी द्यावा. हाच राजधर्म आहे आणि हीच राजनीती आहे.
प्रभो, ही योजना रजोचित पण आहे आणि धर्मोचितही.
आता प्रश्न हा आहे की आपला दूत बनवून कोणाला पाठवलं पाहिजे? कारण की दूत असा असला पाहिजे जो परमबुद्धिमान हवा, परमवीर पण हवा. कारण की असा शत्रू कोणत्याही वेळी कपट करू शकेल.
दादा, मग तर आपल्याला वीर हनुमानांना पाठवायला हवं.
नाही, कारण शत्रू असंच समजेल की सर्व वानरसेनेत एकच वीर योद्धा आहे ज्याला वारंवार पाठवत आहेत.
का?
परंतु किती दुःखाची गोष्ट आहे की अशा शक्तीचा प्रयोग तू अधर्माच्या कार्यासाठी केलास आणि या दुर्दशेला येऊन पोहोचलास.
दुर्दशा? कोणाची दुर्दशा? आमची का तुझी?
तुझी.
<laughs> एका वनावनातून भटकणाऱ्या वनवाशीला सुवर्ण लंकेच्या सिंहासनावर बसलेल्या त्रिभुवन विजयी लंकेशाच्या वैभवात दुर्दशा दिसत आहे. <laughs> राम, तू आपल्या वाकपटुतेच्या जादूनं या अज्ञानी वानरांना भ्रमित करू शकतोस, रावणाला नाही.
भक्त आणि ज्ञानी यात हेच अंतर असतं. भक्त अशिक्षित असो, मूर्ख असो, परंतु हृदयाचा खरा आणि मनाचा सरळ असतो. परंतु ज्ञानी तुझ्यासारखा दुष्ट पण असू शकतो. ज्याच्या हृदयात अधर्म आणि कपट असते त्याची अवस्था तुझ्यासारखी होते. ज्याला सुवर्णलंकेच्या राजसिंहासनावर बसूनही जीवनाच्या अपूर्णतेचा काटा बोचतो आहे. यावेळी तुझ्या हृदयात केवळ अशांती, चिंता आणि एक तडफड राहिली आहे, आणखीन काही नाही. तुझ्यासारख्या प्रत्येक दुराचार्याला एका वेळेस या गोष्टीचा असा आभास होतो की त्याची अंतिम वेळ आली आहे आणि तेव्हा तो एका घायल सापाप्रमाणे सुरक्षेसाठी बीळ शोधत हिंडतो, परंतु त्याला कुठेही सुरक्षा नाही मिळत. तीच अवस्था यावेळी तुझी आहे. तुझी अंतिम वेळ आली आहे.
तुझ्या पापकर्माच्या विषामुळे तुझ्या मनाच्या शांतीला जाळले आहे आणि तू त्या अशांतीची तडफड पापाच्या विषारी काट्याची जखम लपवण्यासाठी मोठ्या आवाजात मोठ्या मोठ्या बढाया मारतोयस. त्याला तुझे स्वतःचे मनही नाही मानत. रावण, ह्याच अवस्थेचे नाव दुर्दशा आहे.
राम, ऐकलं होतं की रघुवंशी मोठे वीर असतात, परंतु तुला पाहून ही धारणा दूर झाली. तू तर कोणा राजाच्या दरबारातील उपदेश ऐकवणारा भाट किंवा पंडिताप्रमाणे कुणी उपदेशक वाटतोस. अरे जे वीर असतात ते धनुष्यबाणाने बोलतात, तोंडानं नाही. हा खांद्यावर जो धनुष्य लटकावला आहेस ना, तो काही शोभेची वस्तू नाही आहे. त्याने बाण सोडले जातात असे.
रावण, केवळ पाशवी बल आणि अस्त्रशस्त्रांच्या मोजणीने युद्ध नाही जिंकली जात. युद्ध जिंकण्यासाठी धर्म आणि आध्यात्मिक शक्ती परम आवश्यक आहे. तू लक्ष्मणाला सांगितले होतेस की तुमच्याकडे काही नीती, काही धर्म नसतो. आमच्या इथे युद्धाचाही धर्म असतो. आम्ही शस्त्रहीन आणि निशस्त्र शत्रूवर कधी वार नाही करत. ही आहे रघुवंशीयांची वीरता. लंका नरेश, ह्यावेळी तू शस्त्रहीन, सुरक्षाहीन आणि अपमानित अवस्थेत केवळ शत्रूच्या दयेवर जिवंत आहेस. ह्याचंच नाव आहे दुर्दशा.
ज्ञानहीन दशानना करुनी केले शस्त्रविहीन. मानपान अभिमान हिरावून घेई सकल श्रीराम.
आता जा, उद्या परत शस्त्र घेऊन ये.
प्रभू, मी माझी अंतर्व्यथा कशी व्यक्त करू? कुंभकर्णासारख्या भावाच्या मृत्यूमुळे माझं डोकं लज्जेनं झुकलं आहे. माझं हृदय दुःखाने भरून गेलं आहे.
अशी हीन भावना तर कोण्या कर्महीन, कर्तव्यहीन आणि गरिबाबद्दल व्यक्त केली जाते. आपल्याला तर अशा भावाबद्दल गर्व व्हायला हवा जो आपल्या कर्तव्याचे पालन करताना वीरगतीस प्राप्त झाला. कुंभकर्णासारखा अपूर्व अद्वितीय विराट व्यक्तित्व एक एकमेव उदाहरण होऊन अमर राहील. न भूतो न भविष्यती. ना कुंभकर्णाच्या आधी कोणी कुंभकर्ण जन्माला होता आणि ना कुंभकर्णाच्या नंतर पृथ्वीवर कोणी कुंभकर्ण जन्माला येईल. असा वीर असूनही त्याने अधर्माची साथ दिली, पापाची साथ केली. हा त्याचाच परिणाम आहे. त्यात आपला काहीही दोष नाही. आपल्या मनाला दुःखमुक्त करा महाराज. दीर्घजीवी हो, यशस्वी हो. महाराज विभीषण, आपण उगाचच चिंता करत होतात. आपण माझ्या लक्ष्मणाचा शौर्य आणि पराक्रम पाहिला?
दादा, यात माझं काहीच नाहीये. हा आपल्या आशीर्वादाचा प्रताप आहे. आपल्यालाही हे माहितीये. तरी सुद्धा माझा उत्साह वाढवण्यासाठी आपण माझी प्रशंसा करताय.
नाही लक्ष्मण बंधू, अतिकायाचा वध करणं इतकं सोपं नव्हतं. हे कार्य तुझ्यासारख्या तपस्वी आणि पराक्रमीकडूनच संभव होणे शक्य होते. परंतु यापुढे जाऊन आणखी कठीण परीक्षेची वेळ येणार आहे.
आम्ही कठीणातल्या कठीण परीक्षेला नाही घाबरत विभीषणजी. आज युद्धभूमीत रावणाचे चार चार मुलगे आणि मोठे मोठे महाबली सेना नायकांची प्रेते धुळीत पडली आहेत.
हे दृश्य तर भयंकर आहेच, परंतु मी त्या दृश्याची कल्पना करतो आहे भगवन, जेव्हा सर्व लंका एका मोठ्या स्मशानभूमीप्रमाणे मृत शरीराने भरलेली असेल आणि त्यांच्यावर रडणारा कोणीही असणार नाही.
प्रभू, युद्धाचा परिणाम केवढा तरी भयानक असतो. लढणाऱ्यांबरोबर त्यांच्या संस्कृतीचाही विनाश होऊन जातो.
होय महाराज बिभीषण, ही एक मोठी विडंबना आहे की नेहमी धर्माच्या शक्तींना अधर्माच्या शक्तींच्या विरुद्ध शांतीच्या स्थापनेसाठी युद्ध करावे लागते. सत्य तर हे आहे की माणसाचा सर्वात मोठा शत्रू स्वतः युद्ध आहे. मानव संस्कृतीचा पूर्ण विजय तेव्हा होईल जेव्हा या संसारात सत्य आणि न्यायाच्या विजयासाठी मानवाला युद्धाची आवश्यकताच नसेल.
दादा, दादा, तो कपटनीती करू लागलाय, अदृश्य होऊन प्रहार करतोय. दादा, मला आज्ञा द्या, संपूर्ण राक्षस जातीचा नाश करण्यासाठी मी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करीन.
नाही लक्ष्मण, ब्रह्मास्त्र अत्यंत विनाशकारी आहे. शास्त्र त्याच्या प्रयोगाची परवानगी प्रत्येक परिस्थितीत नाही देत. म्हणूनच आपल्याला उत्तेजित होऊन धर्मयुद्धाचा मार्ग सोडून चालणार नाही.
परंतु राक्षस लोक कोणतीही नीती नाही मानत. ते युद्धात छलकपटाची मदत घेऊन आपल्या सेनेचा संहार करतायत. त्यांच्या मायावी शस्त्रांपासून वाचण्याचा एकच रस्ता आहे, ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला जावा.
युद्धनीती सांगते, अयुद्धमानम प्रच्छन्नम प्रांजलिम शरणागतम पलायमानम मत्तम वा नहंतुम त्वमिहार्हसी. अर्थात जो समोर युद्ध करत नसेल, शरण आला असेल, युद्धातून पळून जात असेल किंवा वेडा झाला असेल, त्याच्यावर ब्रह्मास्त्रासारख्या महासंहारक अस्त्राचा उपयोग वर्ज्य आहे.
परंतु
नाही लक्ष्मण, नाही. अधर्मानं मिळवला गेलेला विजय कधीच कल्याणकारी नाही होऊ शकत.
जशी आज्ञा दादा.
प्रभू, राजकुमार लक्ष्मण विजयी झाले. या राक्षस कुमारानं परम घोर युद्ध केलं. त्यामध्ये हर प्रकारच्या मायेचा प्रयोग केला, परंतु परम तेजस्वी श्री लक्ष्मणानं त्याची सर्व अस्त्र निष्भ्रम केली आणि शेवटी रावणाचा हा सर्वात महाबलीपुत्र आपल्या लहान भावाच्या हाताने मृत्यूला प्राप्त झाला. आज सर्व वानर सेना हर्ष उत्साहाने आपला आणि श्री लक्ष्मणाच्या नावाचा जयघोष करीत आहे.
महाराज सुग्रीव, आपल्या आणि आपल्या सेनेच्या सहकार्यामुळेच लक्ष्मण हा विजय प्राप्त करू शकला. आम्ही सदैव आपल्या आभारी राहू.
लक्ष्मण, तुझ्या या महान विजयाला पाहून आम्ही खूप प्रसन्न झालो आहोत. महाराज सुग्रीवांनी युद्धातील तुझी वीरता आणि पराक्रमाचा सर्व वृत्तांत कथन केला आहे.
दादा, यात माझा काहीच पराक्रम नाहीये. हा सर्व आपल्या श्रीचरणांचा प्रताप आहे. आपण हे सर्व जाणता तरीही मला श्रेय देताय.
तुझी ही विनम्रता आम्हाला मनापासून आवडली. विनम्रता वीरांचं भूषण असते. लक्ष्मण, तुझ्या वीरतेबद्दल आम्हाला संशयच नाही, परंतु आजच्या विजयाचं सर्वात अधिक श्रेय महाराज बिभीषणांना मिळालं पाहिजे, कारण यांच्या गुप्त यंत्रणेमुळेच तू मेघनादला त्याचा यज्ञ पूर्ण होण्याआधी मारू शकलास.
होय दादा, मेघनाद परमवीर होता, प्रत्येक प्रकारच्या रणकौशल्यात पारंगत. यात काहीच संशय नाही. जर त्याने निकुंबलाचा यज्ञ सिद्ध केला असता तर तो अजय झाला असता.
महाराज बिभीषण, आपण मित्रधर्माचं पूर्णतः पालन केलं आहे. आम्ही या मित्रतेचं कर्ज फेडण्याचा सर्वतो प्रयत्न करू.
असं म्हणून मला लज्जित नका करू रघुनाथ. मेघनाथचा वध सुरेश, महेश, अखिलेश कोणाच्याही हातून संभव नव्हता. हे तर लक्ष्मणासारखा योगीच करू शकला असता. क्षत्रिय कुळात जन्म घेऊनही ब्रह्मऋषीप्रमाणे त्यागवीर, परमतपस्वी, यतीप्रमाणे जीवन व्यतीत करणारे लक्ष्मणच या दुर्दम्य योद्ध्या मेघनाचा वध करू शकले.
सौमित्र लक्ष्मण, तुझ्या दुष्कर पराक्रमानं दुर्दम्य योद्धा इंद्रजीतचा अंत करून तू या युद्धाला निर्णायक स्थितीत आणून ठेवला आहेस. तीन दिवस तीन रात्रीच्या या भीषण युद्धात रावण कुमार मेघनाथचा पराभव केल्यानं जणू तू रावणाला पराभूत केला आहेस.
जणू आज मी शत्रुहीन झालो आहे.
क्षमा प्रभू. पुत्र शोकाने प्रतिहिंसेची जी ज्वाळा लंकेशाच्या हृदयात भडकत राहिली असेल त्याचे अनुमान आपण नाही लावत आहात. पुत्रशोकाच्या दुःखात वेडा झालेला रावण साक्षात महाकाळाचे विक्राळ रूप धारण करून न जाणो काय करू शकतो.
प्रभू, युद्धाच्या नीतीनुसार या शवावर आपला अधिकार आहे. याच मेघनादाने आपल्याला नागपाशाचा त्रास दिला होता. लक्ष्मण बंधूला वीरघातनी हत्याराने मूर्छित केले होते. आता सर्व वानरसेनेची इच्छा आहे याची अशी वाईट स्थिती केली जावी की शत्रुदल त्राही त्राही करून उठेल.
वृक्षराज जांबुवंत, मेघनाद जोपर्यंत जिवंत होता आमचा शत्रू होता, पण ते शत्रुत्व याच्या मृत्यूबरोबर समाप्त झालं. सभ्य पुरुष मेलेल्या शत्रूशी कधीच शत्रुत्व नाही धरत. मृत शरीराला त्याच पंचतत्वांकडे सोपवून दिलं पाहिजे ज्यापासून त्याची निर्मिती झाली आहे. मनुष्याच्या अंत्यविधी कर्माचा अधिकार त्याचा मुलगा, भाऊ, वडील अथवा काकाचा असतो. म्हणूनच या शवावर त्याच लोकांचा अधिकार आहे. या वीरानं वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या प्राणाचं बलिदान दिलं. या परमवीर पितृभक्ताचं शव त्याच्या आईसमोर अशा प्रकारे अनादरानं जाता कामा नये. हनुमान,
प्रभू,
यांना मोठ्या सन्मानानं लंकेच्या मुख्य दारावर ठेवून दे, ज्यामुळे दार उघडून राक्षस सैनिक यांना आत घेऊन जाऊ शकतील.
जशी आज्ञा प्रभू.